नमस्कार, माझ्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या ठिकाणी नेपोलियन hill द्वारा सांगितलं गेलेलं एक वाक्य खूप महत्त्वाचं वाटतं. Whatever the mind can conceive and believe, it can achieve. म्हणजे तुमचं मन जे विचार करतं ते तुम्ही आकर्षित करू शकता आणि ते तुमच्या आयुष्यात नक्कीच येतं. एक खूप गरीब मुलगा होता, पण त्याचं स्वप्न होतं करोडपती बनण्याचं. त्याने पुढे त्याच्या विचारांवर विश्वास ठेवून तो मिलेनियर बनला. आणि तो गरीब मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तो होता नेपोलियन hill, ज्यांनी हे पुस्तक लिहिलं, Think and Grow Rich, विचार करा आणि श्रीमंत व्हा. ज्यावेळेस नेपोलियन हिलने हे पुस्तक लिहायला घेतलं त्यावेळेस तो पूर्णपणे बँकरप्ट होता. त्याच्याकडं एकही पैसा नव्हता, चांगली जॉब नव्हती, कोणतीही आर्थिक परिस्थिती चांगली नसताना देखील त्याने आपल्या जुन्या कारमध्ये बसून हे पुस्तक लिहिलं. हीच असते विचारांची खरी ताकद. मग विचार करा, ज्या व्यक्तीकडे एकही रुपया नसताना तो एवढं मोठं पुस्तक लिहू शकतो आणि त्या पुस्तकाच्या जोरावर तो करोडपती मिलेनियर ठरू शकतो. हीच असते आपल्या विचारांची खरी ताकद. प्रत्येकाकडे स्वप्न असतात, पण त्याला पूर्ण तोच व्यक्ती करतो जो त्यावर विश्वास ठेवतो आणि त्या रिलेटेड पुढे तो ॲक्शन घेत राहतो.